नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आजच्या मितीला नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील latest tomato market rate, tomato बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव यांची लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीनंतर टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव यांचं गणित आता बदललेलं आहे. टोमॅटो बाजारभावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया नागपूर मार्केट रेट, त्याचबरोबर Panvel market tomato market rate, त्याचबरोबर Pune tomato market rate, Ahilyanagar tomato market rate, त्याचबरोबर जुन्नर आळेफाटा टोमॅटो मार्केट रेट. महत्त्वाच्या शहरातील आजचा टोमॅटो बाजारभाव कुठे किती टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे, सर्वाधिक बाजारभाव कुठे आहे. पनवेल असेल, हिंगणा असेल या ठिकाणी 30 ते 35 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी 20-25 रुपयापर्यंत आपल्याला प्रति किलोचा टोमॅटोचा आजचा दर पाहायला मिळतो आहे. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकरले 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर 15 ते 25 रुपयापर्यंत आजचा नागपूर या ठिकाणचा टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, सोलापूर मार्केट 420 क्विंटल अवकाळले 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर 10 ते 22 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर मार्केट 630 क्विंटल अवकाळले 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केट सरासरी दर 18 ते 22 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 790 क्विंटल अवकाळले 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केट सरासरी दर 30 ते 35 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट पाहायला मिळते. खेड चाकण 339 क्विंटल अवकाळले 1000 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण सरासरी दर 10 ते 23 रुपयापर्यंतचा आजचा खेड चाकण या ठिकाणचा tomato market rate. Kolhapur market 222 quintal अवकाळले 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी 10 ते 22 रुपयाचा बाजारभावाचा अपडेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट जर बघितला, कोल्हापूर 1500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2000 रुपये, राहुरी 1500 रुपये, खेड चाकण 1000, श्रीरामपूर 1500 रुपये, राहता 1250, कल्याण 1800, कळमेश्वर 2000, रामटेक 2000 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे नागपूर 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, कामठी 2530, हिंगणा 3000, पनवेल 3500, रत्नागिरी 1500 रुपये, इस्लामपूर 1000, सोलापूर 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे नागपूर 2500 रुपये, त्याचप्रमाणे सोलापूर 2000, जळगाव 1400 रुपये, भुसावळ 1500 रुपये आजचा latest tomato market rate. Tomato market रेटचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी.